Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
तुमचे उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीत रात्राचा दिवस करीन आणि तुम्हाला निवडून आणण्याचं काम करीन. एक परवा एका पक्षाची मिटिंग झाली, ज्याला लोकांनी निवडून दिलं सहानुभूतीने, त्यांनी भाषणात सांगितलंय, मला काय तुमच्या ग्रामपंचायत यांच्या निवडणुकीची गरज नाही, मी काय त्याच्यात पडत नाही. मग आता मग त्यातलेच काय 2-3 पाटील साहेब कार्यकर्ते मला भेटले. आता आमचे साहेब बोलतात माझ्या तुमच्या निवडणुकीत मला गरज नाही, आता पुढचे 5 वर्षात निवडणूक येईल तेव्हा आम्ही तुमचा कार्यक्रम करू. जिल्हा उपरुग्णालयाच्या रोजच बातमी आमचे पत्रकार मित्र देत असतात, पण तो लोकप्रतिनिधीला वेळ भेटत नाही ढुंकून बघण्याची. मला नाही आमदार केलं तर 72,000.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आमचे मित्र ज्ञानेश्वरजी म्हात्रे साहेब, खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाची संघटना गावागावात जाऊन वाढवण्याचं काम जे खऱ्या अर्थाने करतायत ते आपले जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय जितेंद्रजी डाकी साहेब, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे युवा मोर्चाचे उपाध्यक्ष आमचे सहकारी देवीजी पाटील साहेब, शिवाजी शेठ अधिकारी बाबूभाई शेख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदकुमारजी डोळे, या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आणि नुकतीच ज्यांनी त्यांची पूर्ण बॉडी सेवा सोसायटीची बहुमताने कालच निवडून आणले ते इंद्रजीतजी पडवळ, मजूर कामगार फेडरेशनचे संचालक आणि माजी अध्यक्ष अमोलजी तारमळे, व्यासपीठावर सर्वच मान्यवर आणि ज्यांची नव्याने नियुक्ती या मंडळ अध्यक्षपदी झाली ते सुभाषजी आरड, दीपकजी बोंबे आणि या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम मेहनत घेणारे भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष भास्करजी जाधव, त्यांचे संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित, शहापूर तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून एका निरोपावर जमलेले सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, खरं तर भारतीय जनता पक्षाला 11 वर्षे झाली मोदी सरकारच्या कार्यकाळाला आणि त्याचा लेखाजोखा आमच्या डाकी साहेबांनी व्यवस्थित मांडला. खरं म्हणजे आजही ची तारीख 15 तारीख आहे बबलू शेठ, 15 जून. माझाही 3 महिन्यापूर्वी प्रवेश झालाय 15 मार्चला, तर मलाही 90 दिवस झाले. परंतु या 90 दिवसात भास्कर शेठनी सांगावा, कारण ह्यो काम करणारा पक्ष आहे, केडर बेस असलेला पक्ष आहे, विविध प्रोग्राम या पक्षाचे येत आहेत. मी एकही दिवस सुट्टी घेतली नाही आणि जिथं राहील तिथे इमानीद्वारे काम करण्याची भूमिका माझी या ठिकाणी असते. आज माझ्यासोबत त्यावेळेस अनेक कार्यकर्ते माझ्यावर विश्वास ठेवून या भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आजही माननीय कपिल पाटील साहेब, विविध पक्षातील अनेक कार्यकर्ते तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रवेश करणार आहे. आज आपण या ठिकाणी बघितलं असेल की 11 वर्षाच्या कार्यकाळात आपण 11 वर्षापूर्वी जर देशाची अर्थव्यवस्था बघितली तर आपला देश कितव्या नंबरला होता, जर 8वा. आणि 11 वर्षाच्या कार्यकाळात आदरणीय मोदी साहेबांनी जे मोठमोठे प्रकल्प आणले, मोठमोठ्या योजना आणल्या, देवेंद्रजींनी समृद्धीसारखी ही योजना आणली, विविध प्रकल्प आणले आणि म्हणून आता देशाची अर्थव्यवस्था बॉटम पासून आता टॉपला, आता तर आपली अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर आपला देश आहे. आणि हा देश पुन्हा एकदा दुसऱ्या किंवा तिसऱ्या नंबरला आणण्याचं काम आदरणीय मोदी साहेब या ठिकाणी करतायत. पूर्वी शेतकऱ्यांच्या योजना होत्या, केंद्राची योजना राज्य शासनाकडे यायची आणि राज्य शासनाकडून जो रुपया यायचा तो आमच्या शेतकऱ्यांच्या खिशात फक्त चाराने पडायचे. आता मोदी सरकारच्या या सरकारच्या कार्यकाळात जर एक रुपया जर शेतकऱ्याला मंजूर झाला असेल तर तोच एक रुपया माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात डायरेक्ट देण्याचं काम जर कोण करत असेल तर भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व असलेलं हे मोदी सरकार करते. तसंच राज्यात देवेंद्रजी या ठिकाणी करताय. आज आपण या ठिकाणी बघितलं असेल की शेतीचा हंगाम सुरू आहे, लोकांच्या पेरण्या सुरू झाल्या. या अवकाळी पावसामुळे एक महिना आधीच पावसाने सुरुवात केली, 7 मेला सुरुवात केली. त्यामुळे शेतकऱ्यांची जी दुबाग रब्बीची जी आमच्या कॅनलच्या आधारावर जी भात पिकं घेणारी जे शेतकरी आहेत त्या शेतीचाही वाटोळा लागलेला आहे. म्हणजे कापायचा का शेतात टाकायचा की पुन्हा पेरणी करायची, आता आमचा शेतकरी संकटात आहे. तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या वर असलेली प्रेम, माझ्या लाडक्या बहिणी जी योजना आदरणीय देवेंद्रजींनी आणली आणि म्हणून <clears throat> Bharatiya Janata पक्षाच्या या कार्यक्रमाला एका निरोपावर आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे.
आता निवडणुका येतील, निवडणुका जातील. लोकसभेची निवडणूक झाली, एक चुकीचा नॅरेटिव्ह पसरवला, तेव्हा आम्ही विरोधात होतो की संविधान अबकी बार 400 पार आणि संविधान धोक्यात येणार आणि म्हणून आदिवासी, दलित, मुस्लिम सर्व मतं ही भाजपच्या विरोधात गेली <clears throat> आणि ते कपिल पाटील साहेबांचा त्या ठिकाणी थोड्या मतात पराभव. परंतु मी या ठिकाणी बघितलंय की भारतीय जनता पक्ष हा संविधानाची पूजा करणारा पक्ष आहे, या संविधानाला सन्मान देणारा पक्ष आहे. आणि आज म्हणूनच बाबासाहेबांच्या ज्या विविध योजना आहेत <clears throat> त्या शेवटच्या घटकापर्यंत देण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष या ठिकाणी करतो. आज या ठिकाणी माझा तर 2 वेळा पराभव झाला, पण खचलेलो नाही. काही लोक चामडी बचाव करतात की मी भला माझी आमदारकी भली, बाकी तुमची निवडणूक. म्हणजे जेव्हा माझी निवडणूक झाली, माझ्यासाठी ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, काम केलं, त्याची उद्याची येणारी ग्रामपंचायत, उद्याची येणारी जिल्हा परिषद या निवडणुकीत त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम हे आमच्यासारख्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचं असतंय. माझी पराभव झाला तर हरकत नाही, परंतु मी तुमचे उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीत रात्राचा दिवस करीन आणि तुम्हाला निवडून आणण्याचं काम करीन. एक परवा एका पक्षाची मिटिंग झाली, ज्याला लोकांनी निवडून दिलं सहानुभूतीने, त्यांनी भाषणात सांगितलंय मला काय तुमच्या ग्रामपंचायत यांच्या निवडणुकीची गरज नाही, मी काय त्याच्यात पडत नाही. मग आता मग त्यातलेच काय 2-3 पाटील साहेब कार्यकर्ते मला भेटले. आता आमचे साहेब बोलतात माझ्या तुमच्या निवडणुकीत मला गरज नाही, आता पुढचे 5 वर्षात निवडणूक येईल तेव्हा आम्ही तुमचा कार्यक्रम करू, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आता 14चे 15 गट झाले, 15 जिल्हा परिषद सदस्य आणि 30 पंचायत समिती सदस्य, किती एकूण 45 महिला बंधू भगिनी त्या निवडणुकीत भाग त्या ठिकाणी घेणार आहे. उद्या युती होईल नाही होईल, कपिल पाटील साहेब, वरचे लोक, देवेंद्रजी फडणवीस साहेब हे ती निर्णय घेतील, परंतु युती होईल नाही होईल, परंतु आपण 45च्या 45 जागेवर आपली ताकद निर्माण करण्याचं काम आपण या निवडणुकीत या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी बघितलं असेल की या तालुक्यात विविध प्रश्न प्रलंबित आहेत. भातसा डावा कालवाचा प्रश्न आहे, उजवा कालवा नादुरुस्त आहे, <clears throat> प्रशासकीय इमारत जीर्ण झालेली आहे, क्रीडा संकुल आहे. हे विविध प्रकल्प जिल्हा उपरुग्णालयाच्या रोजच बातमी आमचे पत्रकार मित्र देत असतात, परंतु लोकप्रतिनिधीला वेळ भेटत नाही ढुंकून बघण्याची. मी परवा दिवशी आम्ही मंत्रालयात गेलो, आरोग्य मंत्र्यांना त्या ठिकाणी सांगितलं की शहापूरची दुरावस्था तुम्ही बदलू लागा. त्यांनी लगेच सांगितलं तुम्ही तुमचं पत्र द्या आणि कपिल पाटील साहेबांनी त्या ठिकाणी आरोग्य मंत्र्यांनी त्या संदर्भात चर्चा केली. मग जेव्हा अडचणी येतात तेव्हा आम्ही पदावर हवं का नाही नाही बघत, त्या लोकांनी मला नाही आमदार केलं तर 72,000 मतं लोकांनी मला दिलेले आहेत, मी त्यांचा प्रतिनिधी आहे. कपिल पाटील साहेबांना 4.5 लाख लोकांनी मतदान केलं, ते त्यांचे प्रतिनिधी आहेत. आम्ही तुमच्या प्रती आहोत. आता तुमची वेळ आहे, तुमच्यासाठी आम्ही राहणार आहोत. जेव्हा आमची वेळ येईल तेव्हा तुमचंही काम असणारच आहे. परंतु देशात भारतीय जनता पक्षाचं मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं ते सरकार आहे, राज्यात देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. जर देशात आणि केंद्रात राज्यात जर एका विचाराचं सरकार असेल तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कोणत्या पक्षाची असली पाहिजे? भारतीय जनता पक्षाची असली पाहिजे. मग त्यासाठी आपण आजपासून या ठिकाणी काम करूया. ज्या लहान सहान काही समस्या आहेत, काही अडचणी आहेत, त्यासाठी तालुक्यासाठी मी, भास्कर शेठ, आम्ही सर्व तुमच्यासोबत आहोत. जिल्ह्याला काय अडचण आली तर कपिल पाटील साहेब आहेत आणि आदरणीय आपले संपर्क मंत्री या ठिकाणी नाईक साहेब आपल्या पाठीशी आहेत. आणि म्हणून पुन्हा एकदा आपण आजपासून आवनी होईल तुमची आणि गणपतीनंतर नवरात्रीनंतर आचारसंहिता लागल, त्यासाठी आपण सर्वांनी कामाला लागावं. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी एका निरोपावर या ठिकाणी आलात. अनेकांची बसण्याची गैरसोय झाली, काही मागं उभे आहेत, काही उजव्या बाजूला, काही डाव्या बाजूला उभे आहेत, ती सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.